नमस्कार, नमस्ते. लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आज आपल्याकडे आलेत, समोर बसलेत जावेद भाई बागवान, गंगापूर, तालुका गंगापूर येथून. तर त्यांना आपण विचारू की पूर्वी तुम्हाला काय त्रास होता आणि आपल्याकडे आल्यानंतर आता कशा पद्धतीनं तो त्रास किती टक्के बरा झाला, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल?
तर मी पहिल्यांदा जे आलो होतो तर मला आता 15 वर्षापासून
कॅमेरा जवळ घ्यायचा.
15 वर्षापासून जे आहे तर मला त्रास होता. तर मी दवाखाने लई पाहिले, एक्सरा केलं, गोळ्या खाल्ल्या, सगळं काय केलं. शेवटी मला इथं आता 90% म्हणजे आराम झाला मला. आला का लक्षात?
काय त्रास काय होता तुम्हाला पहिला?
मला त्रास असं होतं का माझे 2-3 गाद्या सरकलेले होते हाडकाचे, त्याच्यामुळे जे मला प्रॉब्लेम होता.
बरं.
आणि 2 सीडी बी दाबलेले होते माझे. तर ते डॉक्टर साहेबाजवळ माझं सगळं व्यवस्थित झालं. मला 15 वर्षापासून पुणे म्हणजे त्रास होतो.
15 वर्षापूर्वीचा त्रास होता तुम्हाला आणि 15 वर्षापूर्वीपासून तुम्ही परेशान होते.
15 वर्ष.
ऍक्च्युअली तुम्हाला जो त्रास होता ना, तर त्यामुळे नेमकं तुमच्याकडं प्रॉब्लेम काय होता? म्हणजे पायात मुंगी यायची की कंबर दुखायचं, काय ते डिटेल सविस्तर सांगा.
मला पायाला मुंग्या यायचे, हाताला मुंग्या यायचे आणि मी झोपलो कधी रात्री तर इकडून तिकडं कमीत कमी 50 ते 60 वेळेस होत होतो. आणि कुठं बसलो होतो उठता नाही होत होतं आणि बसल्या उठल्यानंतर कुठं उभा राहिलो होतो मला असं त्रास होत होता की जास्त वेळेस उभा राहिलो तरी त्रास होत होतो, जास्त बसलो तरी त्रास होत होतो.
ओके. ओके.
पण आता जे आहे म्हणजे मी कुठं बी उभं राहिलो, कुठं बी बसलो तर असं असं वाटतं मला की जसं मला काही झालेलं नाही, म्हणजे एवढं मला आराम झालेलं, एवढं म्हणजे एवढं हे झालेलं.
ओके, 15 वर्षापूर्वीपासून त्यांना त्रास होता. जावेद भाई बागवान, गंगापूर, तालुका गंगापूर इथून ते आपल्याकडे आलेत आणि माझ्याकडे ते 3 सेटिंग मध्ये 6-6 दिवसाच्या अंतराने आपण त्यांना इथं बोलवतोय. 3 सेटिंग मध्ये ते सांगतायत की मी 100% बरा झालो, बरोबर ना? तर असेच काही जे पेशंट असतात मणक्याशी रिलेटेड, जे हातात मुंग येते, पायात मुंग येते, मान, पाठ, कंबर, डॉक्टरांनी ज्यांना ऑपरेशन सांगितलं सक्तीचं, त्यांनी अवश्य आपल्या क्लिनिकला एक वेळेला अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे संदिप लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9922714073. धन्यवाद.